आज आपण ऐकणार आहोत साईबाबाची एक रहस्यमयी आणि चमत्कारी कथा, जी फार कमी लोकांनी ऐकले. त्यात असं रहस्य होतं की त्यावेळेस जितके लोक तिथे आसपास होते त्या सगळ्यांचे जीवन बदली झालं. चला, जास्त वेळ न घेता आपण कथा सुरू करूया. साईबाबाची एक चमत्कारी कथा आहे, कपड्यात बांधलेला एक रहस्यमयी आणि चमत्कारी कथा. ओम साईराम. नमस्कार, माझे नाव नरेंद्र राठोड. काही वर्षाआधी शिर्डीत एक व्यक्ती आला होता. व्यक्ती साईबाबाकडे येतो, साईबाबाला म्हणतो, बाबा हा एक कपडा बांधला आहे माझ्याकडे हातात, तर कपड्याला जेव्हा पण मी उघडायला जातो ना, तर त्यातून एक प्रकाश बाहेर येतो, तर त्या प्रकाशाला मी घाबरून पुन्हा त्याला बांधतो. तर बाबा काय रहस्य आहे, मला खूप भीती वाटते त्याला बघून. बाबा त्याला म्हणतात की हे जे तू पूर्वीच्या जन्मात जे छान कर्म केले होते, ती तपस्या जे तुझे फळ आहे, हे सदैव तुझी रक्षा करते, ते सोबत राहतंय. पण याला तू मोह माया लोभ लालच ह्याच्याने उघडू नको, का की ह्याचा जो प्रकाश आहे, ह्याचा जो प्रकाश आहे तो इतकं दिव्य आहे की ते तुला पण भस्म करून टाकेल. आणि बाबा काय करतात, मग कपडा हातात घेतात स्वतःच्या आणि बाबा कपडा उघडतात. जसा कपडा उघडतात बाबा, तसं द्वारका मायामध्ये चार बाजूला एक भव्य प्रकाश येतो. जसे आपलं दिव्य प्रकाश असतो ना, त्या पद्धतीने एक प्रकाश येतो पूर्ण. जितके लोक बसलेले असतात, काही लोकांना स्वतःचे पाप दिसू लागतो त्यात, काही लोकांनी पूर्वीच्या जन्मात काय केलं ते दिसू लागतो, काही लोकांना पुढे काय होणार आहे ते दिसू लागतं. काही वेळा बाबा कपडा पुन्हा बांधतात, सर्व वातावरण शांत होतं आणि लोक पुन्हा आपले जागेवर, म्हणजे जे आठवण करत होते एका ठिकाणी होतात. saibaba म्हणतात की हा जो कपडा आहे हा तुला रक्षा करायसाठी तुला भेटलाय, हा तुझ्याकडे सदैव ठेव. आणि हे जे मी दाखवलं ते चमत्कार तुम्हाला चमत्कार दाखवायसाठी नव्हता, तुम्हाला देवाची अनुभूती करायसाठी म्हणजे दाखवला चमत्कार, की देव आजही तुमच्या आजूबाजूला आहे, तुमच्या सोबत आहेत. आणि तो कपडा त्या व्यक्तीला दिला आणि त्याला सांगितलं की हा कपडा सदैव तुझ्याकडे ठेव, नामस्मरण कर आणि देवाची आठवण तुला नेहमी येईल. हे जे त्यांनी सांगितलं बाबांनी, हे खरं आहे. का की आज जे डिजिटल युग चाललंय, इंटरनेट, रील्स, हे ते, त्यात कुठे ना कुठे जे आजची पिढी आहे त्यांची आस्था कुठे ना कुठे कमी होत चालले. देवाप्रती जी आस्था असते ती कमी झाले. फक्त ते डेकोरेशन, छान छान फोटो लावले, व्हॉट्सअपवर ठेवलं, स्टेटस ठेवलं, कसं चाललंय.
तर ही जी कथा आहे ही दर्शवते की आजही तुमच्या सोबत देव आहे आणि ते जास्त लांब जायची पण गरज नाही. काही दिवसाआधी तुम्ही पाहिलं की लालबागचे राजा तिथे काय काय झालं, काय काय घडलं, तर सर्व काय तुम्ही ऐकलं आहे, बघितलं आहे. तर देव कुठे नाही, देव आपल्या सोबत आजही आहे. जर मी कुठे चुकत असेल तर मला क्षमा करा आणि जर आवडत असेल तर बघा. मी हे नाही म्हणेन की सगळे म्हणतात ना, लाईक करो, शेअर करो, चॅनल का घंटी का बटन दबाओ, <laughs> असं काय नाही म्हणत आहे. तर तुमची मर्जी, करणं नाही करणं. जर तुम्हाला आवडत असेल तर करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओ, तोपर्यंत ओम साईराम.